नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
हैदराबाद रोडवरील संभाजीराव शिंदे विद्यामंदिर, विडी घरकुल, सोलापूर या ठिकाणी भव्य प्रांगणामध्ये क्रीडा सप्ताहाचा शानदार उद्घाटन सोहळा शनिवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार व संस्था सदस्या डॉक्टर सौ राधिकाताई चिलका हे लाभले. या कार्यक्रमाला प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय वासुदेव उप्पलपल्ली, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती तनुजा मारपल्ली, पर्यवेक्षक सतीश मल्लाव, ज्युनियर विभाग प्रमुख प्राध्यापक नवनाथ वटकर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात वंदे मातरम, राष्ट्रगीत व राज्यगीत गायनाने झाली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक वासुदेव इप्पलपल्ली सर यांनी केले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती माता व संस्थेचे आधारस्तंभ स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या प्रतिमेचे पूजन आणि क्रीडा ज्योत पेटवून करण्यात आले. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे पाहुणे जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांचा सत्कार संस्था सदस्या डॉक्टर सौ राधिकाताई चिलका यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी उपस्थित सर्व खेळाडू आणि विद्यार्थ्यांना व्यायाम, खेळाचे महत्त्व, त्यांचे फायदे, खेळाचा मार्क वाढवण्यासाठी कसा उपयोग होतो, तसेच खेळामुळे नोकरीला कसे आरक्षण मिळते याबद्दल बहुमोल असे मार्गदर्शन केले.
त्याचं कारण असं आहे की आपण सप्ताहानिमित्त खेळतो. आपल्या वर्गावर्गामध्ये आपल्या कबड्डी, खो खो आणि इतर सामने होतात. नंतर आपण खेळाकडे दुर्लक्ष करतो, खेळत नाही आपण. मग आपण अभ्यासाकडे जास्त लक्ष असतं. अभ्यास हे करिअरच्या दृष्टीने आपण अभ्यासाकडे महत्त्व देतो आणि त्याला म्हणून अभ्यास करत राहतो. पण शासनाने आता मुलांना खेळत राहावं, तो खेळल्यामुळे त्याचं जे अभ्यासामध्ये नुकसान होणार आहे ते भरून काढण्यासाठी म्हणून त्या मुलाला 25 गुण ग्रेस गुण आपण दहावी बारावीला देतो. म्हणजे तो दहावीला असताना जर खेळामध्ये त्याच्या काही विषयामध्ये नापास झाला तर त्याचे ते मार्क देऊन त्याला पास केलं जातं. तसंच आपण शिकतो, आपल्या करिअर बनवण्यासाठी आपण शिकत असतो.
त्याचबरोबर या कार्यक्रमाचे औचित्य साधून आपल्या प्रशालेतील विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नाणेफेक करून या क्रीडा सप्ताहाचा प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय नरोटे यांनी केले, तर आभार सौ गीता गोटीपामुल यांनी मानले.